C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी तालुका शिरोळ येथील जिनसेन स्वस्ति स्वस्तिश्री मठाची व जैन समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक वारशाचं प्रतीक समजली जाणारी हत्तीन म्हणजेच सर्वांची लाडकी महादेवी उर्फ माधुरी हिचं वनतारा जंगलात गुजरात इथं झालेलं स्थलांतर खूपच दुःखदायक व चुकीचं आहे. या महादेवीसोबत जैन समाजासह पंचक्रोशीतील विविध जाती धर्माच्या लोकांच्या भावना जोडल्या गेल्या. त्यामुळं तिला परत आणण्यासाठी आपण सह्यांच्या मोहिमेच्या माध्यमातून एकत्रित प्रयत्न करूया, असं आवाहन माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी केलं. विनोद चिंगे, कुंभोज.
नमस्कार, मी माजी आमदार डॉक्टर सुजित वसंतराव मिणचेकर, हातकणंगले विधानसभा मतदारसंघ. माझ्या शेजारील शिरोळ मतदारसंघामधल्या नांदणी या मठातील हत्तीन महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीला वनतारा या वनामध्ये आत्ता सोडण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता पेटाच्या माध्यमातून अत्यंत चुकीच्या पद्धतीनं कोर्टामध्ये माहिती पुरवली आणि या माहितीच्या माध्यमातून कोर्टाने निर्णय दिला की तिला पेटाने पेटाच्या माध्यमातून वनतारामध्ये सोडा. सुप्रीम कोर्टाने सुद्धा तोच निर्णय परत ठेवला. पहिल्यांदा पेटाच्या माध्यमातून चुकीची माहिती दिली आणि आमच्या माधुरी हत्तीणीला वनतारामध्ये सोडले, याबद्दल मी त्यांचा जाहीर निषेध करतो. मी आपल्या सर्व जनतेला आवाहन करतो की सर्वांनी सह्यांची मोहीम राबवून ती मोहीम पंतप्रधानांच्या पर्यंत आणि राष्ट्रपतींच्या पर्यंत पोचली पाहिजे, ज्या माध्यमातून ही माधुरी हत्तीण आम्हाला परत एकदा नांदणीमध्ये आली पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.